भारतानं न्यूझीलंडवर 44 धावांनी विजय मिळवलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताची विजयाची हॅट्रिक झाली आहे. वरुण चक्रवर्तीच्या जबरदस्त गोलंदाजीसमोर किवी फलंदाजांनी नांगी टाकलीत. वरुण चक्रवर्तीनं 5 विकेट्स घेत भारताला दमदार विजय मिळवून दिलाय. सेमीफायनलमध्ये भारत आता ऑस्ट्रेलियाशी भिडणार आहे. प्रतिनिधी चैतन्य गायकवाड फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. चैतन्य, खरं तर आधी भारताची फलंदाजी झाली, भारताची धावसंख्या काही फार नव्हती, भारतानं 249 धावा केल्या होत्या, त्यामुळे भारतीय क्रिकेटचे फॅन्स टेन्शनमध्ये होते. मात्र वरुण चक्रवर्तीनं मॅच खेचून आणली.
नक्कीच विक्रांत, आपण बघतोय की चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताची अपराजित मोहीम ही कायम आहे. भारताने विजयाची हॅट्रिक केली असं आपल्याला म्हणता येईल. खरं तर आजचा सामना हा तशा पद्धतीने आपण जर बघितलं तर भारताची टॉप ऑर्डर जी फलंदाजी होती ती लवकर ढासळत गेली. ओपनिंग बॅट्समन रोहित शर्मा, शुभमन गिल, त्याचप्रमाणे त्यानंतर आलेला विराट कोहली हे स्वस्तात बाद झाले होते. त्यानंतर भारतीय क्रिकेट चाहते होते त्यांच्या खरं तर मनावर एक प्रकारे चिंता निर्माण झाल्याचं सावट होतं. पण त्यानंतर श्रेयस अय्यरने सर्वाधिक 79 धावांची दमदार खेळी केली आणि त्याच्या या खेळीने खरं तर भारताला 249 इतक्या धावा करता आल्या आणि भारताने न्यूझीलंडला 250 धावांचं लक्ष दिलं होतं. आणि त्यानंतर न्यूझीलंड संघाच्या खरं तर फलंदाजीला सुरुवात झाली. त्यातही न्यूझीलंड संघाकडून केन विल्यमसनने सर्वाधिक 81 धावा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि यात सर्वाधिक विशेष अशी बाब आपल्याला म्हणता येईल की भारतीय गोलंदाज वरुण चक्रवर्तीने 5 विकेट घेतलेल्या आहेत. खरं तर हर्षित राणाच्या जागी वरुण चक्रवर्तीला संघात स्थान देण्यात आलं होतं आणि त्यांनी या संधीचं सोनं केलं असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्याचप्रमाणे त्यांनी 5 विकेट घेतल्यानंतर भारतीय क्रिकेट चाहत्यांच्या मनावर देखील आनंद निर्माण झालेला आहे.
हो नाही, खरं आहे चैतन्य, त्याच्यामुळे वरुण चक्रवर्तीच्या या दमदार खेळीनं भारतानं न्यूझीलंडला अर्थात किवीवर मात केलेली आहे, किवींना मात दिलेली आहे.
वरुण चक्रवर्तीने.
मात्र आता सेमीफायनलमध्ये कांगारूंना सुद्धा मात देण्यासाठी भारतीय संघ सज्ज झालेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.